अन्नासाठी आम्ही मतं मागितलेत, हे स्वतः त्या व्हिडिओमध्ये त्यांनी बोललेलं आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत दुसरा विषय आणतो मी माझ्यासमोर. एक मिनिट, एक मिनिट,
काय शूटिंग करायची कर, कर ना शूटिंग. आम्ही आम्ही गरीब आहेत ना.
काय विषय? ही जमिनीचं मी तुम्हाला सांगितलं आता, ही जमिनीवर कब्जा करण्यासाठी आमदार सुरेश अण्णा धस उर्फ कॉमेडी मॅन यांनी दोन राहुल आणि दुसरा एक जण, दोन जणांना तिथं पाठवलं होतं आणि ही जमिनीवर कब्जा करण्यासाठी ही बाई गड्डूबाई पालकूर भोसले नावाची महिला हिला व हिच्या नवऱ्याला मारहाण करून त्या बाईला विवस्त्र करून तिला रस्त्याने पळवीत पळवीत तिची धिंड काढली. त्याची व्हिडिओ क्लिप आहे, पण माझ्याकडे आज ती उपलब्ध आहे, पण ती दाखवू शकत नाही मी, म्हणजे ज्याला कोणाला दाखवायची खाजगी दाखवेल मी, कारण ते ते ब्लर केलेली नाहीये. ते ब्लर केल्यानंतर मी तुम्हाला पाठवतो. मी स्पष्ट बोलते, आम्ही अण्णाचे कार्यकर्ते आहेत.
पुढं कोर्ट जे नाही न्याय देईल तिथून पुढं. आपण सगळे खोटं बोलतो ना, कोणाचंच कुणाला खरं लागत नाही ना. मग आता कोर्ट जे बोलन ते बोलन. कोर्ट जे म्हणलं ना ह्यांना देऊन टाका, ह्यांना जमीन नाही, ह्यांना देऊन टाका, तर आपण इथं येणार नाही, येणार. बारा बापाच्या इथं आपण जर परत आलात ना, कोर्ट जर म्हणलं ना ह्यांना जमीन देऊन टाका, तर तुम्ही येऊ नका इथं, तर आपण इथं येणार नाही. बारा बापाची इथं परत झाला तिथं बारा बापाची बारा.
नाही नाही, कोर्ट म्हटलं ना, हे जी करून खाणार ती गरीब माणसं.
गरीब माणसं आहेत, ह्यांना देऊन टाका. हा, तुम्ही श्रीमंत आहेत, तुम्ही परदेशात ना, तुम्ही ह्यांना वावर नाही तर आणि ह्यांना वावरच नाही तर ही गरीब आहेत.
हे धरा दोन.
ह्यांना जर म्हणलं ना तर आम्ही त्या बारा बापाची परत देईन इथं, ती बारा बाप फक्त कोर्टाने निर्णय द्यावा, इथं येऊ नका पारद्यांना तुम्ही. हा, फक्त कोर्टाने एकदाच निर्णय द्यावा, कोर्टाने त्याला पारदी तुम्ही येऊ नका, ह्यांना जमीन नाही तर ह्यांना देऊन टाका, तर आम्ही येत नाही इथं, येत येत नाही, परत येत नाही आम्ही. हा?
आमच्या गावातल्या माणसाचं आम्ही खोटं लबाड करतो.
ठीक आहे,
मोठे माणसं.
हो. पुढचा विषय, एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या त्यांच्या माणसाने एक त्याच्याकडनं त्याच्या व्हॉट्सअपवरनं एक मेसेज गेला. एकोणतीस बारा दोन हजार चोवीस चा त्यांनी निरोप दिलेला होता की त्या तारखेला ठीक दहा वाजता आमदार सुरेश अण्णा धस यांच्या निवासस्थानी विविध विषयावर संवाद बैठक आयोजित केलेली आहे, तरी आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, रोजगार सहाय्यक यांना सदर बैठकीस निरोप देऊन सोबत घेऊन यावे, कुणीही गैरहजर राहू नये. हा त्यापैकी किती हजर आहेत याबाबत स्वतः अण्णा विचारणार आहेत. ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम रोजगार सहाय्यक आहेत, त्यांनी त्यापैकी किती हजर आहेत हे स्वतः विचारणार आहेत. त्यावेळी अडचण नको म्हणून सर्वांनी आपल्या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, आपले मित्र ग्रामपंचायत निरोप देऊन सोबत यावे आणि त्यासोबत दोन हजार रुपये त्यांनी द्यावेत. दोन दोन हजार रुपये त्यांनी त्यांनी अकाउंट नंबर दिले होते, त्या त्या फोन पे नंबर दिले होते, त्यात भुजबळ मॅडम म्हणून एक आहेत आणि ते नंबर ते मी देतो, ते नंबर आणि हे दोन दोन हजार रुपये त्यांनी कशासाठी गोळा केले होते आणि शासकीय बंगल्यावर हे कर्मचाऱ्यांना बोलून मेसेज देऊन दोन दोन हजार रुपये वसूल करणं, स्वतःच्या खा स्वतःच्या बंगल्यावर मिटिंग घेणं, ह्याचा उद्देश काय होता आणि पैसे खायचा उद्देश अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं तिथं आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात आता तीनशे सत्तर लागू झालंय, कुठलीही गोष्ट मला विचारल्याशिवाय करायची नाही, कुठलंही जनतेचं कसलंही काम असू द्या, कसलंही काम असू द्या, ते मला विचारल्याशिवाय करायचं नाही. आमदार सुरेश अण्णा धस साहेब कॉमेडी मॅन, याचं उत्तर द्या. बंगल्यावर लोक तुम्ही बोलवतात का आम्ही बोलवतो? हा, त्यानंतर अजून एक विषय की चार नोव्हेंबर दोन हजार चौदाला सुरेश अण्णा धस कॉमेडी मॅन यांच्या घरावर लाच लुचपत खात्याची रेड पडली होती. ईडीची रेड त्यांच्यावर पडली होती दोन हजार चौदाला. आज हे ते बोलत नाहीयेत. ते काल पुण्यात बोलत होते की दहा बाय बाराचा कुठंतरी घर आहे, फ्लॅट आहे, ते मी घेतलं आहे, असं काहीतरी वल्गना ते करत होते. आता या ठिकाणी एक प्रमुख दैनिक आपल्या महाराष्ट्रातलं, त्याची एक माझ्याकडे कात्रण आहे, एक त्याची प्रिंट काढली आहे, लोकसत्ता नावाचा पेपर आहे.
सुरेश धस यांच्या घरावर लाचलुचपत विभागाचा छापा. माजी महसूल राज्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेश धस यांच्या मालकीचे मुंबईतील कफ परेड यांच्या मालकीच्या मुंबईतील कफ परेड येथील बंगल्यावर, परत एकदा एका विनंती, राष्ट्रवादीचे नेते त्याकालीन सुरेश धस यांच्या मालकीच्या मुंबईतील कफ परेड येथील बंगल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने छापा टाकला. ईडीची रेड कोणाकडे पडली मित्रांनो? त्यानंतर गुंडगिरी, दहशत. आता हे मी जे उदाहरणं दिलेत, ही गुंडगिरी आहे तर दहशत नाही तर काय? आणि हे म्हणतायत ह्यांचे हे काका ते आका, ओ हे आका कोण आहेत साहेब? अतिशय टेररिस्ट माणूस जो पुण्याचा डॉन म्हणून संबोधला जातो तो निलेश घायवाळ, याच्यासोबत सुरेश अण्णा धस यांचे फोटो. निलेश घायवाळ हे तुम्ही आता गुगलवर सर्च करा, हे हस्ती कोण आहे हे तुम्हाला दिसल. याच्यासोबत हे सुरेश अण्णा आहेत. त्यानंतर आता त्यांनी जे सौर ऊर्जेच्या बाबतीत जे बोललेत, जे नावं घेतलेत, नितीन बिक्कड हा व्यक्ती, हा व्यक्ती वाल्मिक कराडांना मी ओळखतो, मी एकदा बोललोय, एकदा भेटलोय, एवढं बोललोय, पण हा सगळ्यात जास्त <clears throat> Suresh अण्णा धसचा माणूस आहे हा, प्युअर. हे त्याचे फोटो, हे प्रूफ, हा पुरावा. याचं उत्तर सुरेश अण्णा धस कॉमेडी मॅन आपण द्यावं. आणि या ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण आम्हाला कुठल्या गुन्हेगाराला पाठीशी घालण्यासाठी आम्ही गेलो नाहीयेत. ज्यांनी गुन्हा केलाय त्याला फाशीच व्हावी हे आम्ही प्रामाणिक मत आहे, पण याच्यात राजकारण करू नये, राजकारण होऊ नये या या प्रामाणिक भावनेतून ही प्रेस घ्यायलोत. आणि गुंडगिरीची कोणाची संबंध हे मला तुमच्या समोर दाखवायचं होतं, त्यामुळे आम्ही ही पत्रकार परिषद घेतली आहे. गेल्या वीस दिवसापासून जिल्ह्यात जे तर्क वितर्क जाते, जे वातावरण बिघडवलं जाते, ते जे समाजात समाजात दुफळी निर्माण होते ती ती होऊ द्यायची नाही, हे मला कुठेतरी थांबवायचं आहे. आता ह्या जातीवादाला कुठेतरी थारा देणार नाहीत. आता जिल्ह्यांनी पेटवून उठायचं आहे, सत्य बाहेर आलं पाहिजे. आणि माझी तुम्हाला सर्वांना विनंती की तुम्ही हे सत्य बाहेर काढा. आता मी आणखी एक विषय बोलतो, जे मुंबईचे डॉन आहेत, जिथं मुंबईत सगळ्यात जास्त जगातले जितके दोन नंबरचे व्यवसाय असतील जगातले आणि जगातले जितके दोन नंबरचे जे काही व्यवसाय असतील, जे काही नशेचे ड्रग्स म्हणा त्याला, ते म्हणा, ते जर कुठे भेटत असेल ते मुंबऱ्यातले. आणि त्या मुंबऱ्यातला आमदार सुरेश सॉरी जितेंद्र आव्हाड साहेब आहेत. त्यांनी एक अनंत करमुशे नावाचा ग्रस्त होता, त्या अनंत करमुशेला त्याच्या बंगल्यावर नेऊन बंगल्यावर नेऊन बेदम मारहाण केली होती. साहेब, मी त्यांना विचारायचं मला, ही मारहाण कोणती आहे, ही कशी मारहाण होती? बा हे हे तेच ग्रस्ताचे फोटो आहेत. फुलं व्यस्त त्याच्यात काय नाही काय नाही. हा दुसरा फोटो.